सार्वत्रिक निवडणुकीसाठी स्त्री पुरुष मतदारांनी हिरिरीनं मतदान केलं. त्याचबरोबर तृतीय पंथीयांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला.
बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी गुरुवारी चुरशीनं मतदान झालं. महिला वर्गानंही मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडत आपला मतदानाचा हक्क बजावला. स्त्री पुरुष मतदारांबरोबरच यंदा तृतीय पंथीयांनी देखील पुढाकारानं मतदान केलं. आपला हक्क त्यांनी बजावला. लष्कर परिसरातील कँम्प शाळेच्या मतदान केंद्रावर आसिफ शेख नामक तृतीय पंथीयानं उत्साहात मतदान केलं. उमेदवाराचा विचार करून मतदान केल्याचं आसिफ शेख यांनी सांगितलं.
आप आ, कितना कितनी बार किया है वोट अभी तक?
अभी तक दस बारह बार हो.
दस बारह बार. क्या आपकी अपेक्षा पूर्ण होती है क्या?
हाँ, सब हुई.
आज आ, आप क्या है अभी सरकार से आपसे क्या ये है?
जो मान्यता है सब मिलना चाहिए ना हमारे.
क्या क्या मिलना चाहिए?
जो जो इंसान के भविष्य में रहते हो तो सब मिलना.